मतदान चोरी विरोधात काँग्रेसने भव्य मशाल रॅली काढत भाजपावर जोरदार हल्लाबोल केला आहे देशभरात मतदान चोरीचा मुद्दा गाजत असताना सोलापूर शहर आणि जिल्हा काँग्रेस परिणि शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शहर अध्यक्ष चेतन नरोटे जिल्हा अध्यक्ष सातलिंग शटगार यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थित ही रॅली काढण्यात आली स्वातंत्र्य दिनाच्या सायंकाळी बलिदान चौकातून निघालेल्या ही मशाल रॅलीने शहरातील प्रमुख मार्गावरून शक्ती प्रदर्शन केले वोट चरव से आझादी हुकुमशाह से आझादी मतदान चोर सोड, अशा घोषणांनी संपूर्ण परिसर होता रॅली दरम्यान कार्यकर्त्यांनी हुतात्मा स्मारकाला आणि चार हुतात्मा पुतळ्यांना अभिवादन करून त्यांचे स्मरण केले सराफकट्टा माणिक चौक दत्त चौक नवी पेठ मेकॅनिक चौक प्रभात टाकीज या मार्गाने रॅली पार पाडून चार हुतात्मा पुतळा येथे विसर्जित झाले काँग्रेसने भाजपावर केलेल्या या हल्लाबोल मुळे सोलापुरात राजकीय वातावरण चांगलं तापलं आहे

आज आपण या देशाच्या स्वातंत्र्याची दुसरी लढाई लढायला आहे कारण आज आपल्या लोकशाहीला एवढा मोठा खतरा निर्माण झालाय जो अधिकार एका गरीब व्यक्तीपासून एका श्रीमंत व्यक्ती श्रीमंत व्यक्तीपर्यंत असतो तो मताचा अधिकार पण चोरला जातो या लोक ह्या मातृभूमीची आत्मा या मातृभूमीची लोकशाही आहे आणि जर तीच स्थिर नाही राहिली तर लोकशाही तर मातृभूमी पण टिकणार नाही आणि म्हणून आज मतदानाची हो चोरी जेव्हा होते तेव्हा याच्यापेक्षा मोठा खतरा या लोकशाही काय काय होऊ शकतो आणि म्हणून त्या वोट चोरीच्या विरोधात आम्ही देशभरात मशाल रॅली काढतोय सिग्नेचर कॅम्पेन काढतोय परवा तुम्ही बघितलं पार्लमेंटच्या बाहेर आम्ही रोज त्या ठिकाणी मोर्चा काढतोय इंडिया अलायन्सच्या तीनशे खासदारांना त्या ठिकाणी अटक केली गेली हा विषय फक्त पक्षाचा नाही हा हा विषय फक्त विरोधी पक्षाचा नाही हा विषय सगळ्यांचा आहे लोकशाहीमध्ये सहभागी होण्यासाठी आपल्या सगळ्यांकडे एकच यंत्र आहे आणि ते म्हणजे मतदान आणि तो पण हक्क आणि ते पण चोरलं गेलं तर आपल्याकडे राहणार काय या देशाकडे राहणार नाही आणि म्हणून मी म्हणते ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई आपण लढतोय सगळ्यांनी सज्ज राहा कोणीतरी तुमच्या हिस्स्याची दुसरी लढाई लढत आहे आणि त्या लढाईला सपोर्ट ची गरज आहे आज तुम्ही बघता की परवा विरोधी पक्ष नेत्यांनी जेव्हा प्रेस कॉन्फरन्स घेतली तेव्हा त्याचा ते इम्पॅक्ट हा खालपर्यंत गेला आणि एवढी मोठी चळवळ ही या देशात खूप वर्षानंतर निर्माण झाली आहे आणि त्यामध्ये लोकांमध्ये त्यासाठी लोकांमधून खूप समर्थन आणि सपोर्ट मिळतोय आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही मशाल रॅली काढली आज पंधरा ऑगस्ट निमित्त मी सगळ्यांना विनंती करू इच्छित आहे कि ही लढाई लढायला आता तयार व्हा या देशाला या हुकुमशाहीच्या विळख्यातून ज्या एका हुकुमशाही या आपल्या मुठ्ठीमध्ये लोकशाही घेतल्या या हुकुमशाहीच्या विळख्यातून या देशाला मुक्त कर आणि पुन्हा एकदा लोकशाहीला मोकळा श्वास काँग्रेस ज्या ज्या वेळेस आरोप करते इलेक्शन कमिशनवरती इलेक्शन कमिशन, कमिशन स्पष्टीकरण देत आणि तुमचे सगळे जे आरोप आहेत ते खोडून काढण्याचा प्रयत्न इलेक्शन कमिशनकडनं सुरू आहे काय म्हणणं असतं इलेक्शन कमिशन कोणत्याही पद्धतीचं स्पष्टीकरण ऍक्च्युली देत नाही आहे इलेक्शन कमिशन पूर्णपणे सरकारचं ऐकत आहे आज त्यांच्या पण खासदार खासदार म्हणाले की एवढे फेक वोट्स आलेत ते स्वतः मान्य केलं त्यांच्या खासदारांनी आणि म्हणून आम्ही मागतो की एवढं जर असेल सगळीकडे जर फेक वोट्स असतील तर दोन हजार चोवीसचं इलेक्शन नलिफाय करा अवॉइड करा पण ते पण ते करायला तयार नाही आहेत आणि सगळीकडे तुम्हाला दिसून येतं एवढ्या मोठ्या प्रमाणात म्हणजे काही जणांचे ॲड्रेस एक्स वाय झेड आहेत काही जणांचं वय एकशे चोवीस आहे काही जणं एका घरातली ऐंशी लोक त्या ठिकाणी मतं आहेत तर असं सगळं असताना ई सी आम्हाला रोल्स पण देत नाही इलेक्ट्रॉरिक रोल्स देत नाही आहेत जे डॉक्युमेंट्स दिले आहेत ते स्कॅन प्रूफ आहे म्हणजे तुम्ही एवढं ते चोरी लपवायचा प्रयत्न करतायत आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात चोरी करतायत आता त्यांचं दूध दूध पाणी का पाणी आमच्या नेत्यांनी त्या ठिकाणी केलं आहे आणि आज शेवटचा माणूस पण या देशामधला जो आहे त्या त्यांच्या विरोधात बोलायला लागला आहे आणि ह्या मुवमेंटला वोट चो चोरीच्या विरोधात जी मुवमेंट आहे त्याला एवढा प्रचंड सपोर्ट आपल्या या आंदोलनामध्ये बिहारमध्ये पासष्ट लाख जी मतदारांची नावं आहेत ती वगैरे आलेली होती मात्र सुप्रीम कोर्टाने आता आदेश दिलेले की पुन्हा एकदा वेबसाईटवर प्रकाशित करा कुठेतरी आपण जे आंदोलन केलेलं आहे इंडिया आघाडीने त्याचा हा परिणाम आहे नक्कीच एस आय आरसाठीच आम्ही एवढे दिवस प्रोटेस्ट करतोय की एस आय आर वापसलो आणि त्याच पद्धती सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला आहे आम्ही ग्राउंड लेव्हलला बिहारमध्ये पण आता वोट तिकडे मतदान आहे काही महिना तर आम्ही सगळ्यांना सांगू की वोटर यादी तपासा आणि महाराष्ट्रात देखील आम्ही ती प्रक्रिया सुरू केली आहे आता ग्रामपंचायत मतदा... आणि मतदान महानगरपालिकेचं मतदान येणार आहे प्रत्येक यादी तपासून जे आपण नेहमी बघायला अत्यंत बारकाईने बघणार आहोत आणि तुम्हाला दिसून येईल की हे लोक किती खालच्या जा पातळीला जाऊन हे काम करत आहे एखाद आपण बलिदान चौकामध्ये उभा तिथं शंकर शुधारे शहीद झाले मात्र आज पालकमंत्र्यांनी भाषण करताना शंकर साधे शुधारेंचं नाव चुकवलं हे शंकर जाधव असा उल्लेखला केला तर दुसरी कुर्बान हुसेनचं नावच घेऊन त्यांनी विसरलेले आहे काय म्हणणं असणार या सगळ्या मला माहीत नाही त्यांच्याकडून ही एवढी मोठी घोड कशी होऊ शकते हे सोलापूर हे चार हुतात्म्यांचं शहर आहे आणि इकडे मार्शल लॉ आधी झालेला स्वातंत्र्य आधी आम्हाला अभिमान आहे आहे स्वाभिमान की सोलापूरकडे राहून त्यांनी इकडे ही घटना घड गट घडली आज बलिदान चौक च्या पासून आमची मशाल रॅली या ठिकाणी सुरू होते आणि पालकमंत्र्यांकडून ही चूक मला असं वाटतं त्यांच्यासाठी इतिहास दो हा फक्त हा दोन हजार चौदापासूनच सुरू झाला देशाची हा देशाचा हा महाराष्ट्राचा सोलापूरचा इतिहास आहे ज्या जिल्ह्याचं तुम्ही नेतृत्व करता त्या जिल्ह्याबद्दल तुम्हाला सगळी माहिती ब्लॅक अँड व्हाईट असायला पाहिजे आणि जर ते त्यांच्याकडे नसेल आणि भाजपचे सगळेच नेते म्हणजे जसं मी चौ च्या आधी जो इतिहास होता त्याची त्यांना माहितीच नाही आहे आणि मुद्दाहून डावळलं गेलं का नाही असा पण प्रश्न दुसरी आणखी एक महत्त्वाचा प्रश्न अडीचशे कोटी रुपयांची निर्यात थांबवण्याचा भीती जी आहे ती टेक्स्टाईल उद्योजकांना कारण अमेरिकेने जे टेरिफ लावलंय ते मोठ्या प्रमाणात आहे आपण ती मागणी करणार आहोत करतोय आम्ही पार्लमेंटमध्ये पण करतो की अमेरिका वारंवार पहिले पंचवीस मग पंचवीस आता पन्नास टक्केचं टॅरिफ आहे एवढं कमकुवत आपला देश ग्लोबली कधीच झालं नव्हतं आणि ह्याच्यासाठी कारणीभूत हे सरकार आहे आणि या देशाचे पंतप्रधान आहे की ट्रम्प सारखं ट्विट करून धमक्या धमक्या देशाला आपल्या देशाला धमक्या कधीच मिळाल्या नव्हता म्हणजे त्यांना काय वाटतं की आपल्यावर ते बॉसिंग करू शकतात आणि आपली लोक आपल्या देशाची जी हुकूमत आहे किंवा पंतप्रधान आहे ते काही बोलत पण नाही आहेत तुमच्या विरोधात आज ट्रम्प आणि रशियाचे राष्ट्रपती भेटत आहेत आणि आपण आज दिवस स्वातंत्र्य दिवस साजरा करतो आहे पण आज ज्या पद्धतीत पंतप्रधानांनी बोलायला पाहिजे होतं या देशाबद्दल आणि टॅरिफच्या विरोधात आ, ते बोललं जात नाही आणि ही खूप मोठी खंत आज या ठिकाणी व्यक्त करा आपली फॉरेन पॉलिसी पूर्णपणे फेल झाली पंतप्रधान त्यांच्या